अहमदनगरमधील बुऱ्हानगर या ठिकाणी तिसगावच्या हजारो युवकांनी माजी मंत्री shivajirao kardile यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. राहुरी विधानसभा मतदारसंघात 2019ला माझा पराभव हा माझ्या हलगर्जीपणामुळे झाला. आता मी 100% विजयी होणार आहे. गेल्या 5 वर्षात लोकप्रतिनिधींकडून कुठलीही विकास कामं पूर्ण झाली नाही. त्यांनी मंत्रिपदाचा उपयोग जनतेसाठी केला नाही. MSCB सारखे खाते असतानाही मतदारसंघातील लाईटचे प्रश्न मार्गी लावता आले नाही. मात्र मी आमदार नसतानाही गेल्या 5 वर्षात नागरिकांच्या सुखदुःखासोबतच विकासाची कामं मार्गी लावली. आता महायुतीचं सरकार येणार असून मुख्यमंत्री भाजपचा होणार आहे. पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या माध्यमातून 1 ऑक्टोबरपासून दूध व्यावसायिकांना 5 रुपयांऐवजी 7 रुपयांचं अनुदान दिलं जाणार आहे. जनतेचे आणि युवकांचे प्रश्न सोडविण्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असून तिसगावमधील अक्षय बोरुडे आणि उपसरपंच अमोल गारुडकर यांनी हजारो युवकांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांनी युवकांचं संघटन करून पंतप्रधान नरेंद्र modi यांचे विचार आणि त्यांनी केलेली विकास कामे जनतेपर्यंत घेऊन जाण्याचं काम करावं असं प्रतिपादन माजी मंत्री shivajirao kardile यांनी केलं. अहमदनगरमधील बुऱ्हानगर येथे तिसगाव येथील अक्षय बोरुडे, अमोल गारुडकर यांचा हजारो युवकांसह भाजपमध्ये प्रवेश झालाय. यावेळी माजी मंत्री shivajirao kardile, युवा नेते अक्षय कर्डिले, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, प्रदीप खेडकर, संतोष लगड, पुरुषोत्तम आठरे, अनिल गीते, वैभव खलाटे आदींसह युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माजी मंत्री shivajirao kardile पुढे बोलताना म्हणाले, माझा जन्म सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात झाला असून एक एक लिटर दुधाचा रतीब वाटता वाटता आमदार झालो. यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागला. अन्यायाविरोधात लढा दिला. कलेक्टर, SP, MSCBचे अधिकारी, प्रांत, तहसीलदार आदींसह क्लास 1 अधिकाऱ्यांना दुधाचा रतीब घालत असताना जनतेचे प्रश्न सांगण्याचं काम केलं आणि अधिकाऱ्यांनी देखील माझे छोटे छोटे प्रश्न मार्गी लावले. त्यामुळे मी संघटन करू शकलो आणि बुऱ्हानगरचा सरपंच झालो.
त्यामुळे गावचा विकास कामातून कायापालट केला. हे काम नगर तालुक्यातील जनतेनं पाहिलंय आणि मला 1995 साली अपक्ष आमदार केला. सर्वांना सोबत घेऊन मतदारसंघाच्या विकासासाठी काम केलं, असं ते म्हणाले. तर दिलीप भालसिंग म्हणाले, राज्यात महायुतीचं सरकार आणायचंय, यासाठी सर्व युवकांनी 2 महिने पक्षासाठी काम करावं. माजी मंत्री shivajirao kardile हे एकमेव व्यक्ती आहे की सत्ता असो की नसो, गेली 30 वर्षांपासून जनता दरबार सुरू आहे. यात जनतेचे छोटे छोटे प्रश्न मार्गी लावले जातात, असं ते म्हणाले. तर अक्षय कर्डिले म्हणाले, माजी मंत्री shivajirao kardile यांच्या माध्यमातून युवकांची प्रश्न सोडविण्याचं काम केलं जाईल. आमच्यावर विश्वास ठेवून तिसगाव परिसरातील युवकांनी मोठ्या संख्येनं भाजपात प्रवेश केला. हे आपले एक कुटुंब आहे आणि या माध्यमातून आपण सर्वजण मिळून जनतेचे प्रश्न मार्गी लावू, असं ते म्हणाले. तर जनता दरबार सुरू करून 30 वर्ष झाले. या माध्यमातून मी सकाळी 7 वाजल्यापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्याचं काम केलं. यातून विश्वास संपादित करीत ऋणानुबंध निर्माण झाले. जनता दरबारात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं काम तातडीनं सोडवितो, सांगतो, बोलतो, करतो असं न करता थेट नागरिकांसमोरच अधिकाऱ्यांना फोन लावतो आणि त्यांचे प्रश्न सोडवतो, असं मत माजी मंत्री shivajirao kardile यांनी व्यक्त केलं.
आपण आता एवढं जरी कदाचित भेटलो गेलो तरी सहजासहजी मला असं वाटतं तरुण मुलं तयार होत नाही, ज्येष्ठ तयार होत नाही, महिला तयार होत नाही. ते म्हणतात तर मी आता तुम्ही आलेत, भेटले तर आम्हाला भेटले बरं झालं, आता आम्हाला कोणाला मतं द्यायचे, कोणाबरोबर जायचं, कोणत्या पक्षाबरोबर जायचं त्याचा निर्णय आम्ही ठरवून मग तुम्हाला आपल्याला माहिती आहे तुमच्याबरोबर यायचं का नाही तुम्हाला सांगू. परंतु आता भैयाजी असतील, त्यांचे सर्व तरुण मित्र असतील, मला असं वाटतं का त्यांचा एक मनाचा मोठेपणा म्हणावं लागेल. त्यांच्याकडे कुठल्या प्रकारची तरुण मुलाला आम्ही काही भेटू शकलो नाही, त्यांच्याकडे काही जाऊ शकलो नाही, परंतु ते स्वतःचा मनाचा मोठेपणा ठेवून आमच्या घरी आणि आमच्या कुटुंबामध्ये तुम्ही आपल्याला आमच्याकडे आले त्याबद्दल आपल्याला सगळ्यालाच मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि विशेष करून जर सांगायचं जर म्हणलं, मी 25 वर्ष विधानसभेचा आमदार होतो, मंत्री होतो, जिल्हा बँकेचा आज तुमच्या कृपेने चेअरमन म्हणूनच काम करतो. परंतु माझ्या 25 वर्षाच्या जीवनामध्ये भैयाजी मी आपल्याला सांगतो, प्रतीकला मी आपल्याला सांगतो काही एवढ्या मोठ्या संख्येने मला असं वाटतं कधीच तरुण फुलं स्वतःहून मला असं वाटतं आलेलं पाहायला मिळालं नाही. परंतु आता एवढ्या मोठ्या संख्येने तरुण मुलं ज्या वेळेला स्वतः माझ्याकडे घरी येतात, भेटतात आणि या भारतीय जनता पार्टीमध्ये तुमच्यावर विश्वास ठेवून प्रवेश करता, ही जर तुम्ही करता तर मला असं वाटतं की आता माझा विधानसभेचा आजच तुमच्या एवढ्या संख्येने विजय झाला असं म्हणायला काय हरकत नाही.
कारण त्याचं कारण आपल्याला माहिती आहे का, तुम्ही मनाने आलेले, तुमचं मन मोठं ठेवून आले आणि मनापासून तुम्ही सहकार्य करायचा साथ द्यायचा निर्णय सुद्धा मनापासून घेण्याचं काम तुम्ही केलं. त्यामुळे विजयाला आता काय कुठल्या प्रकारचं भविष्याकडे जाणं आणि भविष्यकाराला विचारण्याची कुठल्याच प्रकारची काय आवश्यकता राहिली नाही. कारण का आपण पाहतो कुठलंही जरी परिवर्तन घडवायचं असेल तर तरुण मुलं मात्र परिवर्तन घडवायचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम करतात. आणि उद्या राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघामध्ये मी जर निवडून आलो तर तुमचं मोठं योगदान ही मी नेहमीच तुम्हाला सांगतो का आठवणीत ठेवण्याचं काम निश्चितपणे करण्याचं मी काम करेन. आणि तुम्हाला माहिती म्हणून सांगतो का तुम्हाला कुठल्याच प्रकारचा कुठल्याच गोष्टीचा पश्चाताप कधी येणार नाही. का आपण आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलो, कर्डिले साहेबांच्या आणि अक्षयच्या विश्वासावर आपण प्रवेश केला, असं कधीच तुम्हाला पश्चाताप येऊन देण्याचं काम मात्र कुठल्याच प्रकारचं काही होणार नाही. आपल्याला माहिती का आता मी गेली 25 वर्षापासून मी आपल्याला सांगतो का तुम्हाला अनुभव प्रत्येकाला आलेला नसेल. 25 वर्षापासून आपण पाहतो का मी विधानसभेचा आमदार आहे, परंतु माझा सगळा जर जीवनपट सांगायचं म्हणलं तर मी काही कुठल्या प्रकारचा राजकारणी पुढारी नव्हतो. माझे वडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, कुठल्या राजकारणामध्ये नव्हते. कुठं एखाद्या ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून, कुठल्या एखाद्या सोसायटीचा सदस्य म्हणून कधी नव्हते. मी एक आता शेतकरी कुटुंबामध्ये जन्मला आणि शेतकरी कुटुंबातला एक मुलगा म्हणून शेतीला जोडधंदा म्हणून मी आपल्याला सांगतो का एक छोटासा दुधाचा व्यवसाय करण्याचं काम करत होतो. त्यावेळेला दुधाचा व्यवसाय करीत असताना आपण आता काय करते काय पूर्वी जर्सी गाय आता कुठल्या प्रकारच्या नव्हत्या, जे आपण म्हशीचा व्यवसाय करतो शहराला लगत असल्यामुळं आपल्याला माहिती का दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये होत होता. दिवसभर आपण पाहतो का म्हशीचा व्यवसाय करायचा.
संख्येने आलेले आमचे सर्व युवक मित्र आणि खरं म्हणजे ज्यांचा आज आपल्या पक्षात आणि आमच्या परिवारात प्रवेश होतोय असे आमचे सहकारी मित्र आणि आपल्या तालुक्याचं परिसराचं युवकांचं आशास्थान आणि युवा नेतृत्व आदरणीय अक्षय भैया परुडे व त्यांच्यासोबत असणारे सर्वच युवक जे आज या कार्यक्रमात आणि या परिवारात सामील होत आहेत, अशा सर्वांचं मी प्रथमतः आदरणीय कर्डिले साहेब, भारतीय जनता पार्टी आणि आमच्या परिवारामध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज या निमित्तानं उपस्थिती लावणारे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव भालसिंग, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असणारे ज्यांनी आताच चांगलं मार्गदर्शन केलं आणि एक युवकांना एक चांगलं ते मार्गदर्शन आणि सुखादुःखात सगळ्या ठिकाणी ते युवकांसाठी उभा राहतात असे आमचे सहकारी मित्र ज्यांच्या प्रयत्नातून हे होत आहे असे आमचे प्रतीकदादा खेडकर कुठंतरी आपल्या परिवारामध्ये येऊन आपली भविष्याची वाटचाल ही तुमच्या चेहऱ्यावरती आज बघायला मिळते आहे.
आज आपल्याला माहिती की युवक म्हणून आज संपूर्ण भारत देशात नाही तर जगात युवक काय करू शकतो हे जर आपल्याला बघायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला ते कळणार आहे की एक युवकांची ताकद काय आहे. आणि एक वेळोवेळी आपण बघत आलो प्रत्येक निवडणुकामध्ये युवक मुलं ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी एक वेगळंच वातावरण आणि एक दिशा वेगळ्या पद्धतीची असते. आणि निश्चितपणाने आज आता फक्त येणाऱ्या निवडणुकीपुरतंच नाही तर भविष्यातही आपली कायमस्वरूपी शेवटच्या श्वासापर्यंत आपण सर्वजण सोबत राहणार आहोत.
साहेब, सध्या भाजपामध्ये युवा वर्ग जास्त मोठ्या प्रमाणात येतोय. आजही तिसगावचे अक्षय बोरुडे हे त्यांच्या समर्थकांसह आपल्याकडे आलेले आहेत. काय सांगाल?
आज अक्षय भैया बोरुडे आणि प्रतीकजी खेडकर आणि विशेष करून गारोडकरजी यांच्या पुढाकाराने, यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आणि विशेष करून आमच्यावर विश्वास, कुटुंबावर विश्वास ठेवून आज पाथर्डी तालुक्यातले जे काही तरुण मुलं येतात ते स्वतः मनाचा मोठेपणा ठेवून माझ्याकडे 1000 मुलं आज माझ्या स्वतःच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, तुमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला आणि तुमच्या नेतृत्वाखाली प्रवेश करायचं, इथून पुढं काम करायचं. कारण आम्ही महाआघाडीचं सरकार मागच्या 2.5 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये काम पाहिलं की आमच्या सगळ्या गोष्टी निराशाच आमच्या पदरामध्ये पडण्याचं काम झालं आहे. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब असतील, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील असतील, यांनी जे काही 2 वर्षामध्ये शेतकरी असन, महिला भगिनी असतील, आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस असतील, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मोठे महत्त्वाचे निर्णय घेतले आणि ते निर्णय जनतेच्या हिताचे घेतले आणि शेतकऱ्याचं विजेचं बिल लाखो रुपये आपण पूर्वीचं थकबाकी होतं आणि कायमस्वरूपी वीजेच्या बिलाचं माफ करण्याचं सुद्धा कालच मला असं वाटतं का झिरो बिल ही प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी पोहोच करण्याचं काम झालं. आणि ह्या सगळा निर्णय कामं पाहूनच त्याच्यावरच विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले. त्यांचं खरं वास्तविक आता मनाचा मोठे म्हणावं लागेल, अक्षय भैयाच्या नेतृत्वाखाली एवढे मोठ्या संख्येने मुलं आले आणि मला असं वाटतं एवढी मोठी संख्या आणि एवढे मोठे तरुण मुलं पाहिल्यानंतर उद्या मला असं वाटतं माझ्या विजयाचा कुठल्याही प्रकारचं भविष्य करायला विचारण्याची गरज नाही. एवढी जर तरुण मुलं जर कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देतात येतात, हे काय नुसते पाथर्डी तालुक्यापुरतेच नाही, आज राहुरी तालुक्यामध्ये सुद्धा मी पाहतो रोज 100 मुलं वेगवेगळ्या गावचे स्वतः येतात, भेटतात, संपर्क करतात आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा. भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगल्या प्रकारचे मोठे निर्णय घेतले, तेच आम्हाला भावले आणि त्यामुळंच आपल्यामध्ये प्रवेश करण्याचं काम करतो. आम्ही मात्र आमच्या तालुक्याचा, राहुरी तालुक्याचा आपल्या पुढारी, आम्हाला असं वाटलं होतं का तालुक्याचा म्हणून काहीतरी विकासाचं काम होईल, परंतु कुठल्या प्रकारचं विकासाचं काम त्याच्या हातून घडलं नाही. फक्त आमच्या तरुण मुलाच्या निराशाच आमच्या पदरामध्ये पडली, म्हणून आम्ही ठरवून घेतलं या वेळेला काही जरी झालं तरी तुम्हाला आमदार करायचं, हे आम्ही सगळ्यांनी चंग बांधला. आणि तरुण मुलांनी जर कदाचित एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतला तर निश्चितपणे ती परिवर्तन होण्याचं काम एवढंच होईल. या मुलांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि विशेष करून त्यांना कुठल्याच प्रकारचा पश्चाताप भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर होणार नाही याचा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या वतीने निश्चितपणे देतो.
आजपर्यंत आम्ही आमदार साहेबांचं काम बघत आलो आहे. इथून पुढं बी आम्ही साहेबांसोबतच राहू.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today 24, Ahmednagar.